थंडीच्या दिवसात निरोगी राहण्यासाठी काय खावे आणि काय खाऊ नये जाणून घ्या. शरीराची काळजी कशी घ्यावी याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती. मंडळी, थंडीच्या दिवसात शरीराची योग्य काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते, कारण थंड हवेमुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. सांधे दुखणे, त्वचा कोरडी होणे, सर्दी, खोकला यासारख्या समस्या वाढू शकतात. आता आपण थंडीच्या दिवसात काय आहार घ्यावा, काय खावे हे जाणून घेऊया. थंडीत शरीराला उष्णता देणारे, पोषक आणि ताजेतवाने ठेवणारे अन्न घेणे आवश्यक आहे. खाण्यासाठी उत्तम पदार्थ सूप व काढे. आलं, हळद, लसूण, मिरी, तुळस यांचा समावेश असलेले गरम सूप किंवा काढे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. सुकामेवा, बदाम, अक्रोड, काजू, खारीक, अंजीर यामध्ये चांगले फॅट्स आणि चांगली ऊर्जा असते. तूप, रोज थोडेसे तूप जेवणात घ्या. हे शरीराला उष्णता आणि त्वचेला ओलावा देते. हळदीचे दूध, रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दूध शरीराला आतून मजबूत करते. हंगामी भाज्या, गाजर, बीट, मेथी, पालक, कारली, शेवगा यात भरपूर जीवनसत्वे आणि लोह असते. ज्वारी, बाजरी, नाचणीची भाकरी हे धान्य शरीराला उष्णता देते
आणि पचन सुधारते. मध.
थंडीच्या दिवसात साखरेच्या ऐवजी मध वापरणे चांगले. आता आपण थंडीच्या दिवसात काय टाळावे? थंड पेय, आईस्क्रीम, जास्त तळलेले पदार्थ खाणं टाळावं. खूप जास्त कॅफिन किंवा कार्बोनेटेड पेय सुद्धा आपण टाळले पाहिजे. थंडीच्या दिवसात नियमित व्यायाम करावा. थंडीच्या दिवसात आळस वाढतो, पण याच काळात थोडा व्यायाम केल्यास शरीर तंदुरुस्त आणि गरम राहते. सकाळी हलके सूर्यनमस्कार 5 ते 12 वेळा शरीराला उष्णता आणि लवचिकता देते. योगासने, भुजंगासन, त्रिकोणासन, ताडासन, पवनमुक्तासन इत्यादी आसनं करणं थंडीच्या दिवसात फायदेशीर. जलद चालणे, रोज 20 ते 30 मिनिटे चालणे पुरेसे. घरात हलका व्यायाम, स्क्वॅट, जम्पिंग जॅक्स, स्ट्रेचिंग इत्यादी प्रकारचे घरात तुम्ही व्यायाम करू शकता. श्वसनाचे व्यायाम, अनुलोम विलोम, कपालभाती फुफ्फुसे मजबूत करतात आणि थंडीपासून संरक्षण देतात. व्यायाम करण्यापूर्वी हलके गरम कपडे घालावेत आणि व्यायामानंतर लगेच थंड हवेत बाहेर जाऊ नये. आता आपण थंडीच्या दिवसात दैनंदिन काळजी काय घ्यावी? तर त्वचेसाठी मॉइश्चरायझर, तूप किंवा नारळाचे तेल नियमित लावा. जास्त गरम पाण्याने आंघोळ टाळा, कोमट पाणी वापरा. कपडे, शरीर झाकून ठेवणारे थंडीमध्ये कपडे परिधान करा. कान, डोके आणि पाय झाकलेले ठेवा. पाणी पिणे, थंडीत तहान कमी लागते, पण तरी दिवसातून 8 ग्लास कोमट पाणी पिणे आवश्यक आहे. झोप, 7 ते 8 तासांची झोप घ्या. थकवा आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी घरगुती उपाय, सकाळी कोमट पाण्यात लिंबू आणि मध घेणे, लसूण आणि आलं याचा आहारात समावेश करा. तुळशीच्या पानांचा चहा किंवा काढा, रात्री हळदीचे दूध प्या.
तर थंडीच्या दिवसात निरोगी राहण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये कोणते पदार्थ खावेत, कोणते खाऊ नये याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली आहे. तर मग नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि या सर्व पदार्थांचा आपल्या आहारात समावेश करा आणि थंडीमध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.